नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका नाही आपण गोड पदार्थ असा बनवणार आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला. म्हणजे का नाही पहिले का पहिली का नाही आमच्या सासूबाई किंवा आमची आजी अशा का नाही बनवायच्या का नाही जी कळीचं लाडू. आता म्हणजे कसं मोतीचूरचं लाडू बनवतात, बुंदीचं लाडू बनवतात, पण ही कळीचं लाडू कळ्या पाडून केलेले ना लाडू एक नंबर आणि टिकायला सुद्धा महिनाभर टिकतो असा का नाही आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेला का नाही कळीचं लाडू बनवणार आहे. तर कळीचं लाडू बनवण्यासाठी का नाही आपल्याला काय काय साहित्य लागतंय का नाही हे बघायचं. इकडे घेतलेलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हे घरच्या डाळीचं पीठ आहे. आता हे आपल्याला मोजून घ्यायचंय पीठ मळण्यासाठी. तर गिरणीतून आपण ही दळून आणलेलं पीठ आहे. आता म्हणजे का नाही अकरा डाळीचं केलेलं आहे, म्हणजे हरभरा भिजवून न करता का नाही डायरेक्ट हरभऱ्याची डाळ केलेली. त्यामुळं काय होतंय, अशी हरभरा न भिजवता जर डाळ केली का नाही तर त्याला पिवळपणा जास्त येतो या, म्हणून अशी ही डाळीची आपण पीठ करून घेतलेलं आहे. तर ही बेसन पीठ आहे आणि त्यासाठी आपल्याला लाडवाला जी पाक करायचा आहे का नाही, पाकासाठी आपल्याला घेतली आपण मोठी साखर, चवीपुरतं मीठ आणि वेलदोड आणि आपल्याला खायचा सोडा वापरायचा आहे. खायचा सोडा वापरल्याने काय होतं, शेव एकदम मौसूद होते आणि लाडू सुद्धा मौसूद होते. तर सगळ्यात अगोदर आहे ना ही मी पीठ चाळून घेतलेलं आहे, पण आपल्याला आता ही पहिल्यांदा मोजून घ्यायचंय. आणि जेवढं ग्लास आपल्याला पीठ भरल का नाही तेवढं आपल्याला ही मोजून घ्यायचंय पीठ, कारण मोजून जर तुम्ही घ्याल का नाही तेवढा आपल्याला साखरेचा अंदाज कळतोय, पाकाचा अंदाज कळतोय, म्हणून आपल्याला ही मोजून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार. आता ही आठ ग्लास ना बेसन पीठ आपलं भरलेलं आहे. म्हणजे वजनीप्रमाणे म्हणलं तर जवळजवळ दोन अडीच किलो हे पीठ झालेलं आहे. तर आता आपल्याला का नाही हे पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळताना का नाही नेहमी खोलगड भांड्यातच मळायचं. आता हे मोजण्यासाठी मी ह्या भांड्यात घेतलेलं, परत आपण ह्याच पातेल्यात मळणार आहे पीठ. ह्याच्यात काढून घेते.
आता थोडंसं मीठ घालायचं. लाडवातनं मीठ घालणं तर लागतंच घालायला, आणि खायचा सोडा घालायचा आपल्याला. सोडा घातल्याने काय होतं, कळी जी आहे ना ही मौसूद होती आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आता मीठ आणि सोडा मिक्स करून घेतलेला आहे. आता पाणी घालून एका नाही आपल्याला ही मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत घालत ही मळायचं, म्हणजे गुटुळ्या राहिल्या नाहीत पाहिजेत, नाही तर काय होतं मग ते शेवग्यात एका नाही तशाच गुटुळ्या राहतात आणि शेव चांगली पडत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्ट करायचं नाही. काय काय करतात की घट्ट पीठ करतात आणि घट्ट पीठ केलं की शेवगा रेटायला का नाही तकलीफ होती, का तर तेल जास्त जातंय म्हणून. पण तुम्ही जेवढं सलम पीठ करचाल ना एवढी कळी मौसूद आणि आपल्याला सुद्धा अजिबात तकलीफ होत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. आता माझं पीठ मळून झालंय. एक दहा मिनिटं ह्याला का नाही मुरत ठेवते. मस्त असं पीठ मळलेलं आहे. चांगली पेटलेली. आता कढई तापाय ठेवते. चांगली तापलेली. आता कळ्या पाळ्या आपण ह्याच्यात तेल घालायचं. तेल चांगला आपल्याला तापून द्यायचंय. चांगलं गरम होतपर्यंत आता आपण इकडं बघूया ही शेवग्याचं. आता ह्याच्यामध्ये का नाही चकली घातलेली. ही आपल्याला ही जी मोठ्या ह्याची चकली बोगद्याची ही चकली आपल्याला वापरायची शेवची. जास्त बारीक शेव म्हणली का नाही की लाडू एकदम असा त्या शेवचा भोगा होतो या, म्हणून आपल्याला ही चकली घालायची. आता आपलं पीठ मुरलंय का बघूया लाडवाचं. एकच नंबर बघा एकदम दिसताना. आता आपण ह्याच्यात हळद बिळद काय वापरली नाही तरी पीठच एवढं बघा पिवळं धमुक दिसतंय. तर आता का नाही आपलं तेल तापलंय का बघूया आपण. चांगलं तेल तापलेलं आहे. आता आपण हे पीठ शेवग्यात भरूया. शेवग्याला मी अगोदर तेल लावून घेतलेले, त्यामुळे काय होतं पीठ चिटकत नाही.
पीठ काढून घेतलं की परत आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता कळ्या पाडून घेऊ. मस्त तेल तापलेलं आहे आपलं. आपली शेव आहे का नाही कशी छान अशी फुललेली. आता या बाजूने आपण पलटी करून घ्यायची. भाजलेली आता ही आपण काढून घ्यायची आणि शेव पाडायची. पण शेव आहे का नाही आपल्याला ना गरम गरमच चुरून घ्यायची. थोडस भाजतं हाताला, पण जेवढी तुम्ही गरम गरम चुराल ना एवढी अशी बारीक शेव होती आहे. बघा अशी चुरायची शेव. मस्त अशी आपली शेव चुरून झालेली बघू शकता. जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. त्याच पद्धतीने आता सगळी शेव करून घेते. सगळ्या कळ्या आपल्या चुरून झालेल्या आहेत, एकदम मऊ अशा, एकदम बघा मऊसूद चुरलेल्या आहेत. जास्त बारीक पण नाही, जास्त बी बारीक केलं का नाही ते एकदम पिठावानी दिसतात. थोडीशी तरी कळी त्याच्यात मोठवडा असलीच पाहिजे. आता ह्या कळ्या आपल्या बारीक चुरून झालेल्या आहेत. आता ह्या बदल्याला ठेवायचे आणि आता आपल्याला पाकासाठी पाणी काढायचे. मला कळी पाडायसाठी आपण आठच ग्लास बेसन पीठ घेतलेलं, तर आता त्याच्या निम्मी आपल्याला साखर घालायची, म्हणजे चार ग्लास आपल्याला का नाही साखर घ्यायची आहे. तर आता मी साखर ग्लासाने मोजून घेते. एक, दोन, तीन, चार ग्लास साखर झालेली आहे आपली. आता इकडं चुलीला जाळ घालून घेते आणि आपल्याला पाक करायला ठेवायचा आहे. आपल्याला पाक करायला ठेवायचा आहे.
आता पाक करायसाठी का नाही हे एक तांब्या भरून मी पाणी घेतलेले, एकदम किनारी बरोबर पण नाही, थोडंसं कमी. तर ही पाणी ह्याच्यात घालायचं. आपल्याला लाडवाला पाक एक तारीख करायची नाही, अशी त्याची पाकाची चांगली गोळी बनली पाहिजे. तवा का नाही लाडू मस्त असा होतो, मऊजार पण होतो आणि कमीत कमी महिनाभर तरी टिकतो, अजिबात त्याला बुरशी बिरशी काही लागत नाही. एक तांब्या पाणी वतलेलं आहे. आता ही साखर आपल्याला ह्याच्यात सोळा टाकायची आणि चांगले पाक गोळीचा होतोपर्यंत का नाही आपल्याला ही ढवळत राहायचंय. साखर विरघळस्तवर आपल्याला ही का नाही असं ढवळत राहायचं. आता ही पाक येतोपर्यंत ही वेलदोड सोलून घेऊन ह्याची आपल्याला बारीक पूड करायची. मस्त अशी पाकाला आपल्या उकळी फुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता पाक आपल्याला आलाय का नाही ओळखायचा कसा, तर ह्या डिश मध्ये असं पाणी घ्यायचं थोडस आणि ह्याच्यात आपल्याला ह्यो पाक टाकायचा आहे. गोळी तयार झाली तर म्हणायचं आपला पाक तयार झाला. अजून आपला पाक तयार झालेला नाही, साखर लगेच ह्याच्यात मध्ये विरघळती, म्हणजे अजून आपला पाक यायला टायमिंग आहे. आता सतत असंही ढवळत राहायचं. आता पाक आपला आला असेल, थोडस असं सोडलेलं आहे. पाकाची चांगली अशी गोळी तयार झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली गोळी झाली पाकाची तयार. हा का असा पाक लागतो आपल्याला शेवच्या लाडूला. आता ही पातेलं मी खाली उतरून घेते. आता ह्याच्यात आपल्याला का नाही बारीक करून घेतलेली वेलची टाकायची. ही सुद्धा चांगलं हलवून घ्यायचंय. आपल्याला खाली घ्यायचं पातेलं. पाक तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये ही टाकायचं आणि चांगल्या कळ्या हलवायच्या. तुम्ही हलवता का आत्या? मी वतते का ते एक जीव करून घ्यायचं. असा सगळीकडून आपण शेव मिक्स केली ह्या पाकामध्ये. अजिबात घट्ट सुद्धा झालेला नाही पाक आणि पातळ सुद्धा नाही. आणि जरी पातळ वाटलं का नाही की जसं जसं का नाही ही कळ्या फुकून गरमच बांधायचं, नाहीत मग परत पाकाची साखर व्हायला लागते आणि मग लाडू वळायला आपल्याला अवघड जातं. या एकदम सुक्की झाली बघा. घरची डाळ असल्यामुळे कसं इतक्या म्हणजे शेव फुगली का नाही ही मस्तच असं. आता आपल्याला ना लाडू वळाय घ्यायच्यात, तर थोडस लाडू का नाही गरम गरमच वळायचं, म्हणजे लाडू वळायला पण सोपं जाते आणि परत नंतर नंतर नाही का नाही साखर तयार होते या. आता लाडू आपल्याला बारीक बारीक बांधायचं नाही, गावाकडे कधीच एकदम बारीक लाडू नसतो या, त्या पद्धतीने लाडू असतो. बघू शकता तुम्ही, पाक अजिबात सुद्धा कुठं ढिल्ला बिल्ला झालेला नाही, एकदम छान असं लाडू वळतात ही. याच पद्धतीने बघा तुम्हाला अजून दुसरा दाखवते मी वळून. जेवढ्या कळ्या तुम्ही भरपूर चांगल्या भाजचाल का नाही तेवढा लाडू वळायला बी सोपा जातो या. आणि कळीच्या लाडू शिवाय बघा खाणं नाही, कसं होतं ह्याच्यात अजिबात पाक सुद्धा राहत नाही हो, ही महिनाभर लाडू टिकतो मस्त असं बघा. ह्या पद्धतीने आता मी सगळं लाडू वळून घेते. मस्त असं लाडू वळून झालेलं आहे, छान असं बघा दिसताना इतकं छान दिसतंय. तर अजून दोन तीन होते ना, अगदी घमेला भरून म्हटलं तरी लाडू झालेले आहेत. तर कमीत कमी ही जर आदुलीने जर मोजायचं म्हणलं तर आदुलीचं लाडू इथे ही एवढं भरपूर लागतातच आम्हाला, पाहुण्या रावळ्यांना द्यायचं म्हणलं तरी नंदांना द्यावं लागतं. तर चला आता सगळे लाडू वळून झालेले आहेत माझं. मस्त असं आपले लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही एकदम खरपूस असं शेव भाजलेली मौसूद झालेले आहेत. तर फोडून सुद्धा तुम्हाला दाखवते मी, हा बघा. आणि काय असतं ह्या शेवच्या लाडूचं म्हणजे का नाही विशेषतः म्हणजे ह्याच्यात तेल राहत नाही, हाताला अजिबात लागत नाही आणि पाक ह्याचा का नाही बुंदीच्या लाडू आणि अजिबात सैल नसतो, त्याच्यामुळं महिनाभर हा लाडू टिकतो या आणि खायला सुद्धा एक नंबर असतो या. तर चला मग मंडळी, तुमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचं लाडू कसं काय झालेत का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.